नमस्कार, मी चंद्र आडागळे. तुम्ही बघताय Jan jagruti news. आपलं Jan jagruti न्यूजमध्ये स्वागत आहे. बीडमध्ये नगरसेवकाचा मुख्य अधिकाऱ्याच्या कार्यालयात धडक मोर्चा, पाणी, स्वच्छता आणि दिव्याच्या समस्यावर भर. दिनांक 23 एप्रिल. बीड शहरातील नागरिकांना पिण्याचे पाणी, स्वच्छता आणि रस्त्याचे दिवे यासारख्या मूलभूत सुविधाबाबत होत असलेल्या हलगर्जी विरोधात आज बीड नगर परिषदच्या डझनभर नगरसेवकांनी मुख्य अधिकारी अंधारे मॅडम यांच्याकडे थेट धडक दिली. यावेळी नगरसेवकांनी शहरात पावसापूर्वी मोठ्या नाल्याची सफाई, घंटागाडीची संख्या वाढवणे, शहरातील बंद पडलेले पथदिवे सुरू करणे आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तातडीने सोडवण्याच्या मागण्या केल्या. यावेळेस नगरसेवक खुर्शीद आलम, सय्यद सादेव जुमा, दत्ता जाधव, जलेल खान, अमेर अण्णा, मुन्ना इनामदार, संजय अण्णा, संजय उडान, मोहसिन भाई यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी आणि समाजसेवक सहभागी झाले होते. या बैठकीचे प्रास्ताविक नगरसेवक खुर्शीद आलम यांनी केले. Jan jagruti news, बीड.
आहे, सगळे नगरसेवक आता भेटलेले आहे आणि आम्ही त्यांना विनंती केलेली आहे मुख्याधिकाऱ्यांनी की आपण स्वल्प सिरियस घ्यावा, मूलभूत सुविधाकडे, बीड शहरातील मूलभूत सुविधाकडे विशेष लक्ष द्यावं मुख्याधिकारी अंधारे मॅडम. नाही तर यानंतर आम्ही तीव्र आंदोलन करणार. आणि विशेष म्हणजे आता आमच्या बोलणं झालेलं आहे, यानंतर आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार यांना पण भेटणार आहे, माननीय कलेक्टर यांना पण भेटणार आहे. आणि जर काय आमचे मागणे मान्य केले नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे जनहितासाठी. कारण की तहानलेल्या ह्या शहराला पिण्यासाठी पाणी नाही, लोक तळमळ करत आहेत, त्यांना पाणी भेटत नाही. टँकर वाढण्याची पण त्यांना आम्ही विनंती केली.